दुसरी गोष्ट, सेपरेशन ऑफ पाॅवर म्हणजे काय, हा जो मुद्दा आहे तो मी आज या व्हिडिओद्वारे आम समाजाला समजून सांगणार आहे. सेपरेशन ऑफ पाॅवर हे भारतीय राज्यघटनेत दिलेलं आहे. भारतीय राज्यघटनेचे सर्वाधिकार, सर्वश्रेष्ठ पद म्हणजे राष्ट्रपती आहे. राष्ट्रपतीपासून तीन शाखा खाली येतात. एक ज्युडिशरी आहे, कार्यकारी आहे आणि न्यायव्यवस्था, संसद, विधानसभा वगैरे. आता सेपरेशन ऑफ पाॅवर याच्यासाठी दिले आहे की कोणीही भारतीय राज्यघटनेतील तरतुदीचं उल्लंघन करू नये, जेणेकरून समाजाचं हित पाहिलं जाईल, समाजाला न्याय मिळेल, समाज हा सुरक्षित राहील, समाज हा भारतीय राज्यघटनेच्या तरतुदीनुसार लोकशाहीची फळं चाखू शकेल, लोकांचं राज्य राहील. परंतु तसं दिसत नाही, तसं दिसत नाही म्हणून सैनिक समाज पार्टीला यामध्ये उडी घ्यावा लागली आहे. आता महाराष्ट्रापुरता विषय असा आहे की महाराष्ट्रामध्ये या तीन शाखा ज्या आहेत, न्यायव्यवस्था आहे आणि तुमचे कार्यकारी मंडळ आहे, ज्याच्यामध्ये मंत्रिमंडळ येतं आणि प्रशासन येतं. आता प्रशासन आणि मंत्रिमंडळ याला न्यायव्यवस्थेकडून कोणताही आधार किंवा बगल नाही पाहिजे, परंतु प्रशासनामध्ये हा मुद्दा प्रशासनाला सुद्धा कायद्याच्या चौकटीतूनच काम केलं पाहिजे, परंतु प्रशासनावर सुद्धा या मंत्रिमंडळाचा दबाव असतो. मंत्रिमंडळाचा दबाव तर फार दूरची गोष्ट आहे. तथाकथित जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये सुद्धा प्रशासनाला तथाकथित नेत्याच्या दबावात काम करावं लागतं. त्यामुळे लोक जे भरडले जातात, असे काही लोकांना एक तरतूद झालेली आहे, चला आमदाराच्या घरी जाऊ, चला आमदाराकडून न्याय मिळेल. मग आमदार त्याच्या आधी प्रशासनाकड, पोलिसाकड, कलेक्टरकड, न्यायालयाकड जाण्यापूर्वी तिथं निकाल होऊन जातो. त्यामुळे ह्या लोकशाहीचा बट्ट्याबोळ आहे. महाराष्ट्रात तो पदोपदी आहे. त्यामुळे अडाणी अल्पशिक्षित स्वतःला लोकप्रतिनिधी समजणारे सुद्धा यामध्ये हस्तक्षेप करतात, न्यायव्यवस्थेत हस्तक्षेप करतात, त्यांना बगल दिली जाते. पोलीससुद्धा ह्या आमदार खासदारांचा फोन आल्यावर आपला निर्णय बदलतात, महसूल अधिकारी बदलतात, तहसीलदार बदलतात, प्रांत बदलतात. मग हे न्यायव्यवस्थेचं जे सेपरेशन, पॉवरचं सेपरेशन आहे ते त्याचं बेनिफिट आम समाजातल्या नागरिकाला मिळत नाही. मग काय केलं पाहिजे? आम समाजातल्या नागरिकांनी कोणाकडे हात दाखवायचा? तर आम समाजातील नागरिकांनी घाबरायचं नाही. आम समाजातील नागरिकांनी स्वतःची पॉवर विसरायची नाही. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार हे प्रत्येक महाराष्ट्रातील नागरिकांना समजून सांगण्यासाठी हा सैनिक समाज पार्टीचा प्रपंच आहे, उठाठेव आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे जे 2019 पासून सैनिक समाज पार्टीचं वादळ रोज TV, यूट्यूबवर, मोबाईलवर येत आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्रातील जनता ही जागृत झाली आहे आणि ते स्वतः होऊन म्हणतात, मीच आहे माझ्या जीवनाचा शिल्पकार. कारण सैनिक समाज पार्टीने तुमच्या हिताची प्रचार केला आहे, तुमच्या हितासाठी केला आहे, निवडणूक येण्यासाठी नाही. निवडणूक जिंकायची आहे ती तुम्हाला जिंकायची आहे, सैनिक समाज पार्टीला एकट्याला नाही. सैनिक समाज पार्टीच तुमची आहे. सैनिक समाज पार्टी एक सेनापतीचं काम करणार आहे, पण लढाई तुमची तुम्हाला जिंकायची आहे, सिटीझन सोल्जर व्हायचं आहे. त्यामुळे हे जो सेपरेशन ऑफ पाॅवर आणि एकमेकामध्ये घुसाडा घुसडी चालू आहे, त्याच्यामुळे ह्या सर्व अधिकार, प्रशासनाचे अधिकार, न्यायव्यवस्थेचे अधिकार आणि सर्व अधिकार हे या राजकीय नेत्याने आपण हातात घेतले आहेत, नव्हे त्याची लूट केली आहे आणि त्याच्यावर अधिकार गाजवले आहेत. आता महाराष्ट्रातली लढाई जिंकणं सोपं आहे, अतिशय सोपं आहे. कारण माम समाजातील नागरिक जागा झाला तर खूप सोपं आहे. कारण यांच्यामध्ये सुद्धा तारतम्य नाही, यांची प्रवृत्ती सारखीच आहे. प्रशासनाला दबावात ठेवण्याची प्रवृत्ती आहे, मतदारांना पैसे वाटायची प्रवृत्ती आहे, काळे पैसे जमा करायची प्रवृत्ती आहे, बेहिशोबी मालमत्ता जमा करायची प्रवृत्ती आहे आणि तिचा वापर मतदानात करायचा आहे, मतदारांना वाटायचे आहे आणि मग निवडून यायचं आहे. ही प्रोसिजर सर्वांची आहे.
काँग्रेस नेत्याची आहे, भाजप नेत्याची आहे, राष्ट्रवादी नेत्याची आहे, दोन्ही गटाची आहे, शिवसेनेची आहे. याच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे दुसरा मार्गच नाही. सत्तेवर जाण्याचा त्यांचा एकच हा मार्ग आहे आणि या मार्गाचा हा समाज हित जोपासला जाऊ शकत नाही. समाजावर अन्याय होतो, समाजाला न्यायव्यवस्थेपासून दूर ठेवलं जातं, म्हणून सैनिक समाज पार्टीने हे आंदोलन छेडलं आहे. हे ऑनलाईन आंदोलन थेट घराघरात पोहोचलं आहे. हे थेरी आहे, थेरी आहे, सुशिक्षित माणसाला थेरी आहे. BA B.Ed घुमत फिरतात, परंतु एखाद्या अडाणी अल्पशिक्षित नेत्याच्या शैक्षणिक संस्थेमध्ये 15-20 लाख रुपयाची मागणी होते आणि याच्याकडे नसतात म्हणून तो शिक्षक होऊ शकत नाही. मग हा सुशिक्षित बेकार सैनिक समाज पार्टीने जोडला आहे. हा सुशिक्षित बेकार सैनिक समाज पार्टी बरोबर आला आहे. त्यामुळे आता कोणाला भीक मागू नका, कोणाला लालच देऊ नका, नोकरीसाठी लाखो रुपये देऊ नका, कारण तुमचं घर त्याने सुधारणार नाही. पण तुमची व्यक्तिविकास सैनिक समाज पार्टीने ओळखला आहे. तुम्हाला दबावातून बाहेर काढण्याचं कार्य सैनिक समाज पार्टीने केलं आहे. सैनिक समाज पार्टी या सर्व प्रोसिजरला, पैसे वाटून निवडून जाण्याच्या प्रोसिजरला बंद करण्याचा एक सिद्धांत घेऊन आली आहे. येस, जर तुम्ही सर्व महाराष्ट्रातील 13 करोड जनता सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेचा अवलंब केला तर नक्कीच तुम्ही या महाराष्ट्रातील सरकार बदलू शकता, तुमचं सरकार येऊ शकतं. कारण निवडून येण्यासाठी पैसा लागणार नाही हा सिद्धांत आहे आणि त्याचा अंमल आत्ताच्या 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुरू करायचा आहे. आता तो अंमल सुरू करण्यासाठी 29 तारखेला आमचे तुमचे राष्ट्रीय अध्यक्ष परमार साहेब येणार आहेत. ते टेक्निकली सर्व भारतीय महाराष्ट्रातील जनतेला आयडिओलॉजी समजून सांगणार आहेत. सैनिक समाज पार्टीची आयडिओलॉजी, अल्प खर्चात कसं निवडून येता येईल याची आयडिओलॉजी. म्हणून 29 तारखेला महाराष्ट्रातील जनता त्यांचं स्वागत करणार आहे. त्याच्यासाठी आपण हा ग्राउंड लेवलचे काम चालू आहे, हे काम पूर्ण महाराष्ट्रातील जनतेसाठी आहे आणि महाराष्ट्रातील जनतेने त्याचा अवलंब केला आहे, त्याचा स्वीकार केला आहे, मान्यता दिली आहे. त्यामुळे हे सर्व बेहिशोबी मालमत्तावाले, पैसे वाटण्याचा इच्छा ठेवणारे, पैशाच्या जोरावर निवडून येणारे, यांचा सर्वांचा सफाया एक खतम होणार आहे आणि सैनिक समाज पार्टीचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती होणार आहे म्हणून होणारच आहे. त्यामुळे 288 सदस्य, 288 उमेदवार हे सैनिक समाज पार्टीच्या तिकिटावर अल्प खर्चात निवडून आणणे हा एकमेव आमचा उद्देश आहे आणि तो तुम्हाला सर्वांना पसंत पडलेला आहे. म्हणून तुम्ही सर्व महाराष्ट्रातील जनतेचे धन्यवाद, अभिनंदन. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो. भारत वर्ष की जय.